हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळचे दुपारचे दुपारचे वाजले असं, सकाळचे वाजून गेलेले. तर मित्रांनो, आता वाजलेले 2:15 आणि आम्ही निघालो स्टेशनला. आणि स्टेशनला जायचं कारण असं की आम्ही पोलीस पोलीस स्टेशनला नाही, रेल्वे स्टेशनला चाललोय.
मम्मींचे चालले.
नाही तर समजत की पोलीस स्टेशनला चालले काय. तर आम्ही ना मम्मी त्यांना सोडायला चाललोय. ते चालले जळगावला आणि आम्ही तिघं पण चाललोय, आशू, मी आणि वीरा. आणि आशू आवरती इकडं.
हा.
आशू.
आणि मम्मी त्यांचं जायचं कारण परत म्हणशाल सपनाकडे का चालले, तर आता सपना इकडे होती औरंगाबादला 2 एक महिने होती, तर त्याच्यामध्ये तिचं घर परत खूप घाण झालं. मग परत ती ना म्हटली भार्गवला बघून ना मला एवढं ऍडजस्ट नाही होत. मग मम्मीला म्हटली तू ये थोडे दिवस मला पसारा आवरू लागायला. ती दरवेळेस काय करते, गावाला आली का घर घाण झालं डायरेक्ट शिफ्टिंग करून टाकते.
हा,
आता पण तिच्या डोक्यात चालू आहे का मम्मी मी एखादा दुसरा फ्लॅट बघते ना आपण सामान शिफ्टिंग करू.
हा.
मग मम्मीनं म्हणलं बघ नाही तर तेच आवरून दे, तिथं सारखं सारखं शिफ्टिंग करायला पण
वस्तू खराब होऊन जात.
वस्तू पण खराब होत्या सारखं सारखं. आता मागं पण घाण झाली, मग लगेच शिफ्टिंग करून इकडे घेतलं.
हा, खरंच आहे.
आता इकडचं पण घाण झालं.
चांगलं स्वच्छ केल्यावर काय होतं नाही का?
हा.
तर आता इकडं चालू, वीराची आंघोळ झाली आणि आता आम्ही चाललोय आजीला सोडायला. काय रे वीरा, आजीला सोडायला जायचंय ना आपल्याला? बरोबर मध्ये कशी बघायची नाही जायचं इकडे इकडे. वीरू, आजीला सोडायला जायचे हा? चालली का ग?
मारतो आल्याला द्या परत भरून.
इथे काय म्हणते?
तर निघाले आवरून वीरा आजी सोबत.
सपना मावशीच्या घरी चाललो आम्ही.
चालली तू सपना मावशीच्या घरी? हा?
सपना मावशीच्या घरी चाललो. किती खुशी बाई जीवाला वीरा. पण मला पण जायचं असलं करमत नाही ग, खरं सांगते. मनातल्या मनात मग तुला बोलता येईना, मला बोलता येईना.
चला चला चला, टाइम झालाय, चला.
वीराला सोडून जायचं असं खरंच पहिला विचार करावा लागतो.
कशी काय इथं काय?
मग काय आता तुम्ही काय नाही एवढे तीन माणसं रिकामी.
टाका मागं डिक्कीत आणि घ्या डोके फोडून त्या दिवसारखे.
पप्पाला पिशव्या उचलायला लय कंटाळा येतो माहिती.
ऐ पप्पा का उचलले नाही माहिती, पप्पाला माहिती डोक्याला लागत आणि मागली डिक्की, त्याच्यामुळे पप्पाने हात नाही लावला.
ए बाई, मम्मीला त्रास द्यायचा नाही, पप्पाला त्रास द्यायचा नाही. हा, मस्त राहायचं नीट लवकर.
देशी पावडर.
हा?
बेस. तर आता आहे ना आम्ही निघालोय
चार चार
हा,
स्टँडवर जायला, आपलं स्टँडवर नाही, स्टेशनवर जायला.
रेल्वे स्टेशन.
आणि इकडं वीरा मम्मी बरोबर बसली तिच्या, उड्या मारती.
हम्म.
वीरा, ए वीरा, तू कुठे चालली?
आणि मग
आजीला सोडवायला चालली ना?
आजी सोडून आपलं रिटर्न यायचा.
वीरा लय खुश आहे बरं का, पण वीरा फक्त जाऊपर्यंतच खुश आहे. एकदा का तिथं आजीला सोडलं का तिच्या वाला डोकं फिरणार आहे.
आजीला सोडला का मग गाडीत बसतच नाही ती. हा
तिथून बसायचं तिला कळतच नाही तिथून आजी कुठे गेली नेमकं.
हा,
हा
आणि इकडून पुढे रस्त्याला लागलो का रिटर्नला मग
मग लगेच तिला
हा,
तिला कळत.
कळवतो.
मग गाडीत माग पाहती आणि रडती.
हम्म.
बाई, लेकराला
मागच्या वेळेस
आज आज रडू नको बरं भाऊ.
सोडून जावाच वाटत नाही, पण का कलती? तुला सोडून जावाच वाटत नाही, पण का कलती बाई?
हम्म.
आ
चार कळत
मग तिला माहिती आहे आजी जाणार आहे.
ए बाबा बघ तुला चॅप्टर म्हणतो बाबा, बघ तुला चॅप्टर म्हणतो बाबा, चॅप्टर म्हणतो बाबा तुला. बाबा म्हणतो वीराला चॅप्टर आहे.
हा का कर.
हुशार म्हणायचं, हुशार बाबाला म्हणा, बाबाला म्हणा हुशार म्हणायचं. हा वीरा हुशार आहे वीरा. हे काय आहे हातातलं? काय आहे? हे हातात काय आहे? काय आहे ग माहिती?
लिक्विड आहे कारचं.
हा का? ते खोलू नको बर का, ते चांगलं नाही शी आहे, ते खोलू नको.
पॉलिश पॉलिश करायचं लिक्विड आहे.
हा खोलू नको. दाखव
हा लय हुशार
ते नाही म्हणलं कधी हटकून कर
पॅक आहे का? पॅक आहे.
करूनच पाहणार मग.
असं.
तर चला आता आम्ही चाललोय स्टेशनवर सोडायला
आणि अजून गाडीला तर भरपूर टाइम,
आणि गाडीला तरी एक तास बाकी आहे
एक
एसी लय जास्त
अजून.
तास बाकी.
होते. तर आमची गाडी ना पाठीमागून पुढे येईपर्यंत ते माणूस आहे ना सायकलीवरून म्हणजे मनानेच पडले होते ते, कशाने पडले नाही कोणाकडून ते, पण ते पडले ना तर आधी आमची गाडी पण मागच होती. आम्हाला तिथपर्यंत येऊस तर 2-3 मोटरसायकली त्यांच्या शेजारून गेल्या तरी त्यांना कोणी उचललं नाही. तर मिस्टर म्हटले चला आपणच उचलू. आणि ना मिस्टरांना वाटलं पेलले म्हणून कोणी त्यांना उचली ना वाटतं, पण ते पेलेले नव्हते, काहीच नव्हतं, पण तरीसुद्धा कोणी हात नाही लावला. नंतर आहे ना ते 2 मोटरसायकलवर आले ना तर ते आमच्या आधी मोटरसायकल तिथं पोहोचली. तर त्यांनी म्हणजे आता जसं दिसतंय ना इथून तसं आम्हाला पुढचं दिसत होतं. तर मग त्यांनी त्या 2 मोटरसायकलवाल्यांनी त्यांना हेल्प केली. म्हणजे काही जण हेल्प करतात आणि काही जण हेल्प करत नाही. किती म्हणजे विशेष आहे आजकालच्या लोकांचं.
हे उचल नाही नको ठेवू, ब्रेक लाग अटकतोय सगळा.
काय ग माहित, बऱ्याच दिवसाची लशी
हा
उचलतो तुझा मोबाईल पण.
प्यायला भेटली नाही म्हणलं, बऱ्याच दिवसाची लेकराला लशी बिशी दिली नाही.
ते पिशवी टाक.
एवढे मोठे पण नाही, एवढे एवढेच शिवाय
फायनली आलोय आम्ही आता बस रेल्वे स्टेशनवर. मा तोंडात बसच येऊ राहिलंय नुसतं. रेल्वे स्टेशन आलोय Kopargaon आणि अजून काय आमची रेल्वे आली नाही, तिला भरपूर टाइम आहे.
200 ML
बाकीचे किती
नाही भरपूर आता येईल ना 15-20 मिनिटं.
4 वाजून 10 मिनिटांनी.
का बरं? आणि कम्प्लीट 5 वाजता रेल्वे येणार आहे, 4:45 वाजता असं मा शब्द आहे.
कोण म्हणलं?
हा भाऊ, हा भाऊ, 5लाच येणार आहे.
बदलत राहतो लगेच.
चला आपली इकडंच उभी ठेवा.
तर आलो आता आम्ही इथं स्टेशनला आणि बऱ्याच टायमाने रेल्वे. आता वाजले 4
आता 4:30 आहे.
आणि वीरा तर एवढी सुकली हाय ना वीरा?
तिला लय भाषा कळते,
4:25.
वीरा तू का बरं सुकलं एवढं?
भाषा कळते तिला, लय भाषा कळते तिला.
वीरू
आठवलं असं तेव्हा आले होते आजी याच्यात बसून गेली होती. आता तिला आठवलं काहीतरी कार्यक्रम आहे यांचा.
बरोबर
देवांश कसं म्हणतो काहीतरी आहे चालू.
इकडून 8
असं तोंडात नाही घालू,
तोंडात नाही घालू बाबा, तोंडात नाही घालू, असे तोंडात नाही घालू बाबा, तोंडात नाही घालू बाबा.
इंजिन पासून 8
हटकून घालीन म्हणलं आता.
नाही म्हणलं ना ते मुद्दाम घाल घाल घाल, अशी घाल घाल, अशी घाल घाल, तोंडात घाल.
घाल घाल.
हा ते बाळ बाळ ते बाळ त्यापेक्षा मोठं आहे, ते त्यापेक्षा लय मोठं
इकडून 7 7 सोडून 8लाच बसायचं. 7 सोडून 8 रेल्वे
हा
आहे.
बघ भुरगाडी आली, भुरगाडी, झुक झुक रेलगाडी बघ ग.
किनारे ती
विरू.
असं तू जाते का रेल्वे ना? हा.
मला आवडतच नाही रेल्वे जायला, बसने जायला.
हा का?
माई मग तुम्ही विचार करा, आपल्या गाडीतच एवढी हाल होती तर मग या गाड्यांनी मी काय करणार आहे?
लय भारी वाटत ना याच्यात, बस एकदा तू रेल्वे मध्ये. आता तिकडल्या बाजूना रेल्वे येऊ राहिले दिल्लीवरून कलकत्त्यावर, त्या बाजूना प्लॅटफॉर्म 2 वर.
ती नाही कॅपॅसिटी बसण्याची. माझी कॅपॅसिटीच नाही बसण्याची.
हा का? वीराची झाली तिकडं आजीकडं. ठेवा आजीला बाय बाय कर. आजीला आजीला बाय बाय.
एवढ्या जोरात फटका मारला होता, लागला ना
ए, इकडून बघ, इकडून इकडून बघ, इकडून बघ, इकडून bye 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 कर, बाय बाय कर.
बाय वीरा, बाय बाय करा आजीला.
नाही नाही.
सीट कोणतं आहे मम्मीने त्यांचा आला सीट.
जायचं नाही पाठीमागे.
तू बस.
विरू का काय झालं? चला, आवडलं नाही तुला हे? हे आवडलं नाही? छान आहे.
तिला भारी आवाज येत होती, नेमकं कॅमेरा चालू नव्हता.
हा ना, कसं म्हणतो ती? काय ग विरू?
कोणाला आवाज येत होती?
काय ग?
का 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 बाबू का?
काय?
हं? खा ना.
खा.
आई आवाज येत होती तिला सांगितले मी.
काय काय नाही बाबू, चाल. बाबू लई हुशार माझ्या शिवण परी बाबा. पाऊस आला बाबा, परी परे असं वरून तिला तोंडात घाल ना, ती वर पट घालते.
खाऊ दे तिच्या मनाने, जसं खायचं तसं. तिला जे आवडतं.
तर आता मी निघालो रिटर्न घरी आणि मम्मी त्या गेल्या आणि विरा झोपली आता जवळ. कशी झोपली ना ती.
तिला ना पार कोण खायची इच्छा नाही राहिली, लई नाराज झाले. डायरेक्ट कोण देऊन टाकला हातातला कोण, नाही तर कधी सोडित नाही संपोच दूध नाही पिली, डायरेक्ट झोपून, डायरेक्ट झोपली.
मम नाही हा मम नाही पेली, कोण नाही खाला, डायरेक्ट झोपली. चिड आलेली होती तिला, फक्त रडली नाही.
आम्हाला खायला नाही भेटलं. मी मस्त काय काय विचार केला होता, म्हणले हे खाईन ते खाईन. ती झोपली, मग कुठं तिची झोप मोड होती ना, उतरा इथं उतरा तिथं आणि झोप.
आणि ती उठल्यावर शक्यतो जर रडूच शकते.
रडू शकते म्हणलं, मग जाऊ द्या मरू द्या चला. त्याच्यात वडे खाऊ म्हणलं तर कुठं वडे भेटले नाही.
आणि कोपरगाव एवढं भारी का त्यात असं स्पेशल असं कुठं वडे नाही काय भेटा ना काय.
एक ठिकाणी पाहिलं ते गार होते
एक ठिकाणी विचारलं, म्हणलं भाऊ कुठं वडे आहे चांगले? ही सगळीकडे ते त्याने काय डायलॉग मारला माहिती का, सगळीकडेच चांगले वडे.
असतील, पण मग आम्हाला विरामुळे जास्त फिरता नाही आलं मध्ये.
अरे पण सगळीकडेच, पण कुठंच नाही भेटले ना वडे, कुठं हेच सापडा ना आम्हाला. अख्खा स्टँडच्या समोर पार खाली नदीच्या कोपऱ्यापर्यंत तर इकडं स्टँड पर्यंत चक्कर मारला कॉलेज रस्त्याने, तरी नाही सापडले.
ती इकडं होते तिथं गार होते नाही.
आणि एक ठिकाणी होते तर ते गार पडेल तळून देऊ का मला म्हणे, म्हणजे का आला ते कसे बसायला.
असं स्पेशल कुठंतरी पाहिजे असं दुकान. पहिलं भारी होतं, स्टँडच्या समोरच वडे भेटायचे ना तिथं. ते एक दुकान होतं तेव्हा.
स्टँड नाही झालं.
स्टँडचं काय तुटलंय, ते गेलं सगळं हे होत.
आता विराचे 2-3 दिवस लय अवघड जायचे.
3 दिवस नाही, अजून 4 दिवस.
एवढं किती इमोशनल झालती हो आता.
हा ना.
अशी करते आई ई.
आवाजाने ऐकन बरं का ना, उठन.
फुल झोपलं आता.
तेच ना. तर चला जाऊ घरी आता आहे ना. तिला पहिलं आता शांत, तिला 4 दिवस तरी आठवण येऊन नाही द्यावा लागणार, नाही तर आहे ना वीरा पार्ट डायरेक्ट कार्यक्रमच लावून होईल. 4 दिवस तिला आईची आठवण नाही येऊन द्यावं लागणार. त्या त्या आजी सांगून गेलेली, तिच्यावर लक्ष ठेवा.
तिच्या
वीरा खरंच तू
कॅमेरा पाहून लगेच ऍक्टिंग करत ग.
डायरेक्ट एका 10 वर्षाच्या 10 वर्षाच्या मुलीसारखी वागती माहिती का तू?
आधी केवढं सुकलं होतं.
जसं तुला सगळं कळतं पार. आता कसं आहे, आता रसायचं नाही, आता रडायचं नाही, आता फक्त लढायचं परिस्थिती बरोबर.
एवढी इमोशनल झाली, डायरेक्ट तोंड सोडून देती, झोप अशी मान टाकून देती.
हा ना, बघा ना, तिला सगळं म्हणजे कळालंय.
कॅमेरा चालू केला थोडीशी लगेच अशी.
काय गं? आपण फिरायला जाऊ हा पलत. हा दल कोण कोण खायचं, काय काय खायचे मला सांगा हा तुला. मग आपण जाऊ. चला आता.